नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
महानगरपालिका शाळा क्रमांक 6 आडगाव, शिक्षणाचा स्तर सुधारता आला नाही. साधारण 40 चौथी इयत्तेतील विद्यार्थ्यांना दाखले हवे आहे. महापालिकेच्या या शाळेत शिक्षण अगदी थर्ड ग्रेडचे आहे, असा पालकांचा दावा आहे. गेल्या वर्षीही अशीच बंडखोरी करत पालकांनी दाखले मागितली होती, पण हेच प्राचार्य त्यांनी वर्षभराची वेळ मागितली. मात्र एक वर्ष त्यांना शिक्षणाचा स्तर सुधारता आला नाही. सगळ्यांनी पूर्ण पगार घेतला आहे. शैक्षणिक स्तर आणि मुलांचा विकास दोन्ही एका वर्षात सुधारले नाहीत. त्यामुळे पालकांना दाखले गरज आहे. दाखले उपलब्ध नाहीत. त्यामुळे पालकांची समजूत काढण्यासाठी निर्भय महाराष्ट्र पक्ष 15 दिवसांपूर्वी आला होता. त्यावेळी आणखी एक संधी दिली पाहिजे अशी विनंती पक्षाने केली होती. मात्र पालकांनी ती संधी नाकारली. त्यामुळे दाखले देण्याचा निर्णय घेतला. मात्र तरीही मुख्याध्यापकांनी दाखले न दिल्याने निर्भय महाराष्ट्र पक्षाला पुन्हा एकदा हस्तक्षेप करावा लागला. मुख्याध्यापकांची भांडी फुटली. शिक्षणाधिकारी दाखले देऊ देणार नाहीत असे मुख्याध्यापक सांगत होते, पण वस्तुस्थिती वेगळी होती. सर्व पालकांकडून शिक्षणाधिकाऱ्यांनी मुख्याध्यापकांचा खुलासा केला. तो तुमचा हक्क आहे, तुम्ही प्रमाणपत्र सादर करू शकता. हे ऐकून आता मुख्याध्यापकांनी दाखले देण्यास सुरुवात केली आहे. नाशिक सिटी रिपोर्टर दत्तात्रय लाड.
केंद्र प्रमुख म्हणून काय केलं तुम्ही?
आम्ही सर्व रिपोर्ट केले.
नुसते रिपोर्ट नका करू, कागदी घोडे नका नाचू. रिझल्ट पाहिजे आम्हाला. रिझल्ट ओरिएंटेशन काय तुमचं? शून्य.
प्रशासन अधिकाऱ्यांना विचारायचं.
कोणते प्रशासन अधिकारी? म्हणजे असा फुटबॉल करा जनतेचा तुम्ही.
जनतेचं नाही, जनता तर काही बोलायला लागली माझ्या सहकाऱ्यांना तर कसं काय ऐकून घेऊ आम्ही?
तुम्हाला सुद्धा म्हणतोय मी, तुम्ही सगळे आमचे नोकर आहात, जनता मालक आहे.
हो हो, पण मग तुम्ही
मालक, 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 किती वेळा सांगू तुम्हाला?
नाही.
आमच्या टॅक्स मधून तुमचे पगार होतात आणि त्याच्यासाठी शाळा आम्ही काढली.
आणि आम्ही जनता म्हणून टॅक्स भरतो ना साहेब.
मग भरतात, मग तुम्ही तुमचे काम केले पाहिजे. आलं का लक्षात? आणि आम्हाला संविधानानं दिलेला तो अधिकार आहे बरं का, संविधानानं दिलेला अधिकार आहे तो.
अहो भावे साहेब, मी तेच सांगतो, प्रशासन अधिकारी आहेत, मी प्रशासन अधिकाऱ्यांना विचारा ना.
मग मुख्याध्यापिका मॅडमनी मला तुमचा नंबर देण्याचं काय कारण, जेव्हा तुम्ही अक्षम आहात तर?
तुम्ही बोलले केंद्र प्रमुखांचा द्या, केंद्र प्रमुखांचा द्या म्हणून मी दिला ना.
दोन दिवस दिले त्यांनी.
हे बघा, ज्यांच्याकडे हे काम अडकलंय त्यांचा नंबर मला हवा आहे. तुम्ही जर केंद्र प्रमुखाचा मला नंबर दिला तर मी केंद्र प्रमुखाशी बोलणार.
तुम्हीच बोलले ना केंद्र प्रमुखांचा.
हा, द्या हो सर, तुमचा पुढच्यांचा नंबर द्या.
सर, 2 दिवस त्यांनी
द्या, आमचा फुटबॉल करा.
2 दिवस यांनीच दिले ना.
द्या, नंबर द्या सर.
हॅलो, हे असे शिक्षक पोचले गेल्यानंतर अशा पद्धतीने जर उत्तर देत असतील तर पालकांचं बरोबर आहे, ही भूमिका पालकांची बरोबर आहे. आम्ही तुम्हाला त्यांना द्या संधी एक, तर तुम्हाला संधी देऊन सुद्धा तुम्ही सुधरत नाही, काय फायदा?
संधी देऊन काय मला वरून
हे बघा, मागच्या वर्षी तुम्हाला पोरं ताब्यात ठेवले होते आम्ही तुमच्या. तुम्ही एक वर्ग मागितला होता, एक वर्ष आमच्याकडे पोरं ठेवा, ठेवले होते या पालकांनी सगळ्यांनी, तरी नापास झाले तुम्ही. आणि वारंवार नापास होणारे शिक्षक आमच्या काय कामाचे? आम्हाला शिक्षक पास होणारे हवेत.
घ्या, 9975701780.
997570
1780.
थांबा, परत सांगा. पालकांनी किती नियंत्रणात राहायचं, किती योग्य वागायचं, त्याला लिमिट आहे ना. दोन दोन महिने कुठं पेशन्स असतो का? तुम्ही तरी ठेवला असता का पेशन्स? कुठं तुमच्या पोरांचे कुठं तरी शाळेत दाखले दिले नसते तर?
यांचे पोरं या शाळेत नाही सर.
बरं, तुमच्या बाजूनी वकिली केली ना त्या दिवशी, तासभर तुमच्या बाजूनी भांडलो या जनतेशी मी, ही संधी द्या, ही शाळा मारायला नको. माझी भूमिका.